विषय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट कार्याध्यक्ष पदाचा राजीनामा देण्याबाबत. अर्जदार श्री मयूर शिवाजी महाबरे, कार्याध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट. वरील विषयास अनुसरून मी अमुक अमुक पदाचा राजीनामा देत आहे. मला पक्षामध्ये काम करण्याची संधी दिली, मी त्याचा मनपूर्वक आभार मानतो. तिथे खाली सही आहे. पापाकडे जेव्हा आलं, त्यांनी मला फोन केला आणि फोन केल्यानंतर ते म्हटले, बोलून घे. मी पत्र जर एवढं दिलं असेल तर बोलण्यात काय अर्थ नाही. त्यानंतर आम्ही आमचा मार्ग पत्करला, पेठेत मिटिंग घ्यायला सुरुवात केली. प्रभाग क्रमांक चार मधल्या विविध स्तरावर आम्ही बैठका घेतल्या आणि त्यानंतर सर्वांना विचारून प्रभागाने उमेदवार कोण उभा केलाय तर अभिजित दादा आणि सुंटले वहिनी. वक्तव्य केलं होतं की पक्षाने अन्याय केला. पक्षाने काय अन्याय नाही केला. हे पत्र आल्यानंतर मी काय समजायचं? राजीनामा द्यायचा आणि आम्ही काय पायघड्या घालून तुझ्या मागे येण्याचं काय? असला कसला पहिलं? अरे, एकदा काचा केल्यानंतर कुस्तीच्या मैदानातून माघार घ्यायची नसते. हे तर काचा करण्याच्या पहिलेच पलीकडे जाऊन आम्ही काय कच्च्या वस्तादाचे पैलवान नाही. आम्ही नीतिमत्ता जपणारे आणि विकासाचे राजकारण आणि समाजकारण पुढे जाणारे ही पैलवानकी आमच्या बापदादाने आमच्या आयुष्यात शिकवलेली आहे. आणि म्हणून या परिसरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून या शहरातल्या कुठल्या प्रभागात सर्वात जास्त लीड असेल तर ते अभिजित दादा सुंटले वहिनी आणि कोणत्याही असल्याशिवाय राहणार नाही, असं मला इथं आजच्या मिटिंगमध्ये आणि रॅलीमध्ये जाणवलं.